नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सुरू केलेल्या Marathi grammar question paper सिरीजचा पार्ट 11 आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आजचा आपला पहिला प्रश्न आहे, नमस्कार या शब्दाची योग्य संधिफोड करा. तर विद्यार्थी मित्रांनो, नमस्कार या शब्दाची योग्य संधिफोड होईल नम प्लस कार. ऑप्शन नंबर 3 या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 2, अनासक्ती या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. तर विद्यार्थी मित्रांनो, अनासक्ती या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे आसक्ती. ऑप्शन नंबर 3 या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 3, खालीलपैकी क्रियाविशेषण ओळखा. तर ऑप्शन्स आहे आज, अरेरे, परंतु आणि कोण. यापैकी क्रियाविशेषण ओळखायचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल ऑप्शन नंबर 1 आज. आज हे कालवाचक क्रियाविशेषण अव्यय आहे, म्हणून ऑप्शन नंबर 1 या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 4, पुढील वाक्प्रचाराचा अर्थ सांगा. चलबिचल होणे. चलबिचल होणे या वाक्प्रचाराचा अर्थ आपल्याला सांगायचा आहे. तर ऑप्शन्स आहे पळून जाणे, रागावणे, चिंताग्रस्त होणे आणि यापैकी नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, चलबिचल होणे या वाक्प्रचाराचा अर्थ आहे अस्वस्थ होणे आणि ऑप्शनमध्ये आपल्याला कुठेही अस्वस्थ होणे हा ऑप्शन दिसत नाहीये, म्हणून आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल ऑप्शन नंबर 4 यापैकी नाही. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 5, चुरमुरे खात बसणे या वाक्प्रचाराचा बरोबर अर्थ कोणता? तर चुरमुरे खात बसणे या वाक्प्रचाराचा बरोबर अर्थ आहे पदरी काहीही न पडणे. ऑप्शन नंबर 1 या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 6, गीता गाणे गाते या वाक्याचा प्रकार आपल्याला ओळखायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे वाक्य आहे विधानार्थी वाक्य. गीता गाणे गाते हे वाक्य विधानार्थी वाक्य आहे, म्हणून या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर 2 विधानार्थी वाक्य. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 7, आश्चर्य, क्रोध वगैरे भावना दर्शवणारे चिन्ह ओळखायचे आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की आश्चर्य, क्रोध वगैरे भावना दर्शवण्यासाठी उद्गारवाचक चिन्ह वापरतात, म्हणून ऑप्शन नंबर 1 या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 8, तमा न बाळगणे या वाक्प्रचाराचा अर्थ ओळखायचा आहे. तर तमा न बाळगणे या वाक्प्रचाराचा अर्थ आहे पर्वा न करणे. ऑप्शन नंबर 2 या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 9, चढाई या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? तर चढाई या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे उतराई. ऑप्शन नंबर 3 या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 10, ठराविक क्रमाने येणाऱ्या अक्षरांच्या समूहाला अर्थ प्राप्त झाल्यास काय म्हणतात? तर ठराविक क्रमाने येणाऱ्या अक्षराच्या समूहाला अर्थ प्राप्त झाल्यास त्याला शब्द असे म्हणतात, म्हणून ऑप्शन नंबर 3 या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे.
पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 11, ध्येयासाठी प्राणाची आहुती देणारे त्याला काय म्हणतात? तर ध्येयासाठी प्राणाची आहुती देणारे त्यांना हुतात्मा असे म्हणतात. म्हणून ऑप्शन नंबर 2 या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 12, 11वा रुद्र या अलंकारिक शब्दाचा अर्थ काय? तर विद्यार्थी मित्रांनो, 11वा रुद्र म्हणजेच काय तर अतिशय तापट मनुष्य. म्हणून ऑप्शन नंबर 3 या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 13, दोन स्वर एकत्र येऊन तयार होणाऱ्या स्वराला काय म्हणतात? तर विद्यार्थी मित्रांनो, दोन स्वर एकत्र येऊन तयार होणाऱ्या स्वराला संयुक्त स्वर असे म्हणतात. म्हणून या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल ऑप्शन नंबर 1 संयुक्त स्वर. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 14, नळी फुंकिले सोनारे इकडून तिकडून इकडून तिकडे गेले वारे या म्हणीचा अर्थ काय? तर या म्हणीचा अर्थ आहे पालथ्या घड्यावर पाणी, म्हणजेच काय तर केलेला उपदेश वाया जाणे. म्हणून ऑप्शन नंबर 2 या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. आजचा आपला शेवटचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 15, प्रतिबिंब या शब्दास समानार्थी असलेला शब्द कोणता? तर विद्यार्थी मित्रांनो, प्रतिबिंब या शब्दास समानार्थी असलेला शब्द आहे प्रतिमा किंवा पडछाया. म्हणून ऑप्शन नंबर 3 या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. तर विद्यार्थी मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या Educational Academy या यूट्यूब चॅनलला अजूनही तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि नोटिफिकेशनसाठी आपल्या Educational Academy या यूट्यूब चॅनलच्या बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा. व्हिडिओला जास्तीत जास्त तुमच्या इतर मित्रमैत्रिणींना सुद्धा शेअर करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.